दुधाला किमान चाळीस रुपये किमान भाव देण्यात यावा या मागणीकरिता फुलंब्री येथे काँग्रेसच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करीत दुग्धाभिषेक देखील करण्यात आला.
फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष. या ठिकाणी मला आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच सांगावंसं वाटतं, बिसलेरीची बाटली आज पंचवीस रुपयाला मिळते आणि दुधाला भाव सुद्धा पंचवीस रुपये पेक्षा कमी आहे. ही खरोखरच या भारत देशामध्ये ही लाजिरवाणी बाब आहे. जर दुधाचे पेट्रोलचे भाव हे मागील काही वर्षापूर्वी पन्नास रुपये होते, आज त्या पेट्रोलचा भाव शंभर रुपये झाला. मग माझ्या शेतकरी राजानं जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे बघितलं जातं आणि ह्या शेतकऱ्याच्या दुधाला भाव पंचवीस रुपयावरून चाळीस रुपये न्यायला द्यायला काय हरकत आहे? जर असा शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही.
हे बघा, शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे दुधाचा. जो माणूस मुलासारखं जनावराला जतन करतो, त्याचं वैरण करतो, सुग्रास द्यावा लागतो आणि अशा शेतकऱ्याच्या दुधाच्या भावाला मागच्या दहा वर्षापासून मागणी आहे की चाळीस रुपयापेक्षा जास्त भाव मिळाला पाहिजे. खरं म्हणजे चाळीस रुपये सुद्धा परवडत नाही, परंतु आमचा शेतकरी इतका दिलदार आहे की तो चाळीस रुपये सुद्धा सहन करण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मागच्या वेळेस सरकारने सांगितलं की पाच रुपये अनुदान देऊ, पाच रुपये अनुदान देताना इतक्या जाचक अटी.